आपण छान असा नवीन नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर मी त्यासाठी अर्धा वाटी हा मस्त बारीक रवा घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालूया. तर अर्धा वाटी मी यामध्ये पाणी घालत आहे. आता आपण त्यामध्ये भाज्या घालूया. तर मी पत्ताकोबी घालणार आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि अद्रकाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते सर्व घालून घेत आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर शक्यतो भाज्या कमीच वापरा, जास्त भाज्याचं प्रमाण घेऊ नका. तर मी ह्या सर्व भाज्या घालून घेतलेल्या आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालत आहे. अर्धा चम्मच धने पावडर घालत आहे, एक चम्मच लाल मिरची पावडर व अर्धा चम्मच हळद घालूया. आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ घालूया. मी एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हे सर्व आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, आता हे आधी असंच मिक्स करून घ्यायचं, मग थोडं थोडं पाणी घालून त्याचं छान असं मस्त बॅटर बनवून घ्यायचं. तर मी आता थोडं थोडं पाणी घालते व याचं छान असं मस्त थिकसर असं बॅटर बनवून घेते. तर ही रेसिपी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि मुलं भाज्या खात नसेल तर तुम्ही या पद्धतीनं त्यांना भाज्या पण खाऊ घालू शकता. तर बघू शकता, आता थोडं थोडं पाणी घालून असं मस्त दाटसर असं बॅटर बनवून घेणार आहोत. छान असं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. तर बघू शकता, बॅटर असं घट्टसर असायला हवं. आता आपण त्यामध्ये अर्धा चम्मच इनो टाकूया. तर त्यावर मी आता थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपला इनो छान असा ॲक्टिवेट होईल. याला छान असं मिक्स करून घ्यायचं एकाच डायरेक्शनने. तर हा नाश्ता नक्की झटपट तयार होते, नक्की ट्राय करा. तर आता आपण मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेला होता आणि त्याला मी एक चम्मच तेल असा ग्रीस करून घेतलेला आहे. तर आता आपण बॅटर सोडून घेऊया. असं थोडंच बॅटर सोडायचं आणि तुम्हाला जेवढं पातळ हवं तुम्ही तेवढा त्या नाश्त्याला स्प्रेड करू शकता. तर मी त्याला जास्त पातळसुद्धा बनवणार नाही आहे, जास्त जाडसुद्धा नाही, मीडियम साईजचा नाश्ता मी तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण याला छान असं मस्त 2 ते 3 मिनिट छान असं शिजवून घेऊया. 3 मिनिट झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण याला छान असं पलटी करून घेऊया. तर तुम्ही या नाश्त्याला नाव कोणतं द्याल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा कशी वाटते ते रेसिपी. तर बघू शकता आपण याला असं छान असं मस्त आता भाजून घेऊया. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. एकदम जास्त घरातल्या साहित्यच मोजकं वापरून आपण रेसिपी बनवलेली आहे. तर मुलांना प्रचंड आवडेल व सकाळच्या.